Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
दिवस नऊ जून दोन हजार पंचवीस. मुंब्रा रेल्वे स्टेशनजवळ दोन लोकल एकमेकांना घासल्या गेल्या आणि भयानक दुर्घटना घडली. लोकलमधून पडून एक दोन नाही तर तब्बल पाच जणांचा मृत्यू झाला. मृतांमध्ये एका पोलीस कर्मचाऱ्याचाही समावेश होता, तर नऊ जण गंभीर जखमी झाले. या घटनेनंतर काहींनी रेल्वे प्रशासनाच्या कारभारावर प्रश्नचिन्ह उपस्थित केले. मध्य रेल्वे प्रशासनाने अपघात प्रवाशांच्या बॅगांमुळे झाल्याचं सांगत प्रवाशांकडे बोट दाखवलं, तर माणसाचं जीवन किती अनप्रेडिक्टेबल झालंय असा तर काहींनी सूरच धरला. मात्र या घटनेला पाच महिने उलटून गेल्यावर हा अपघात नक्की कशामुळे झाला, याला जबाबदार कोण, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आता समोर आली आहेत. या प्रकरणात दोन अभियंत्यांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. त्यामुळे निष्पाप प्रवाशांचा मध्य रेल्वेच्या हलगर्जीपणामुळे बळी गेल्याचं स्पष्ट झालंय. हे संपूर्ण प्रकरण नेमकं काय, त्या दिवशी नेमकं काय घडलं होतं, नक्की चूक कोणाची होती, अहवालात नेमकं काय म्हटलंय, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी छाया आणि आपण पाहताय Mumbai Tak. कसाऱ्याहून C S M T railway स्टेशनच्या दिशेने जाणारी आणि सी एस एम टीहून कर्जतच्या दिशेने वाहतूक करणारी लोकल रेल्वे गाडी एकाच वेळी आल्यानंतर हा अपघात झाला. आता मध्य रेल्वेच्या मुंबई विभागाने मुंब्रा दुर्घटनेची सखोल चौकशी केल्यानंतर यामागची कारणं समोर आली आहेत. दोन ट्रॅकमधील अंतर हे ट्रॅकच्या मध्यापासून पाच पॉईंट तीन मीटर असतं, तर ट्रॅकच्या दोन्ही म्हणजे समोरासमोरच्या बाजूपासून तीन पॉईंट सहा मीटर एवढं असतं. लोकल एकमेकांना क्रॉस करताना सुमारे एक पॉईंट आठ मीटर म्हणजेच पाच ते सहा फूट अंतर असतं आणि वळणदार भागातही तेवढंच अंतर असायला हवं. तर क्रॉस लेव्हलची उंची शंभर मिलीमीटर असणं अपेक्षित असतं. मात्र तपासात असं लक्षात आलंय की घटना घडली तेव्हा ट्रॅक क्रमांक तीनची क्रॉस लेव्हल कमी आणि रेल्वे ट्रॅक क्रमांक चारची क्रॉस लेव्हल जास्त होती. त्यामुळे अप थ्रू आणि डाऊन थ्रूची लोकल एकमेकांच्या जवळ आल्याचं आढळून आलं. धक्कादायक म्हणजे रेल्वे मेंटेनन्सचं काम न केल्याने येणाऱ्या आणि जाणाऱ्या रेल्वे गाड्या एकमेकांच्या जवळ येऊन अपघात होऊन जीवित व वित्तहानी होऊ शकते याची जाणीव असतानाही रेल्वे अधिकाऱ्यांनी रेल्वे ट्रॅकच्या मेंटेनन्सचं काम न केल्यामुळे हा अपघात झाल्याचं निष्पन्न झालंय. आता अहवालात नेमकं काय म्हटलंय, तर मे महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात आणि जून महिन्याच्या पहिल्या आठवड्यात पाऊस पडला, त्यामुळे मुंब्रा रेल्वे स्टेशनवर रेल्वे रुळांवर पाणी भरलं होतं. रेल्वे रुळाखालची खडी निघाली होती. याचबरोबर जमीन आणि फलाट क्रमांक चार देखील खचला होता. याची माहिती अभियंत्यांना मिळाल्यानंतरही त्यांनी तिथली देखभाल दुरुस्ती केली नव्हती. तसेच सहा जूनला मुंब्रा रेल्वे स्थानकाबाहेरील नाला तुंबला होता, त्याचं पाणी फलाट क्रमांक तीन आणि चार मधल्या रेल्वे रुळांवर साचलं होतं. त्यामुळे रेल्वेचा वेग कमी करणं आवश्यक होतं, मात्र तसंही झालं नाही. याचबरोबर दिवा ते मुंब्रा रेल्वे स्थानकादरम्यान वळणाजवळ रेल्वे गाड्या घसरल्याचे घासल्याचे हिसके लागत होते. त्यामुळे पाच जूनला मध्यरात्री रेल्वे रूळ बदलण्यात आलं आणि ज्या ठिकाणी रेल्वे रूळ बदलले तिथे वेल्डिंग करून रूळ व्यवस्थित करणं आवश्यक होतं, परंतु तिथे वेल्डिंगही करण्यात आली नाही.
दोन्ही मार्गिकांवरचं रुळांमधलं जे अंतर होतं ते निश्चित प्रमाणापेक्षा कमी झालेलं होतं. त्यामुळे मुंब्रा स्थानकात फलाट क्रमांक चारच्या दिशेने जाणारी रेल्वे गाडी फलाट क्रमांक तीनच्या दिशेने जाणाऱ्या रेल्वे गाडीच्या दिशेने झुकली. म्हणजे एकंदरीत रेल्वे ट्रॅकचं वेल्डिंग न केल्याने रेल्वे ट्रॅकची खडी, लॅशिंग, पॅड निघालेले असताना काम वेळेत केली गेली नाहीत आणि त्यामुळे दोन्ही गाड्यांचे डबे एकमेकांच्या अतिशय जवळ आले आणि त्यामुळेच दोन्ही डब्यांमधले प्रवासी दाबले गेले. त्यात काहींच्या बरगड्या मोडल्या गेल्या तर काहींचा मृत्यू झाला. त्यामुळे senior section engineer Samar Yadav, assistant divisional engineer Vishal Dolas यांच्यासह इतरांवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. तपासणी, पडताळणी आणि पाच महिन्यांच्या सखोल चौकशीनंतर रेल्वे पोलिसांनी ही कारवाई केली आहे. या प्रकरणात गुन्हा दाखल करण्यात आलेल्या अभियंत्यांवर आता पुढे काय कारवाई होईल हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. निर्दोष पाच जणांचा यामध्ये मृत्यू झालेला आहे. तुम्हाला या संपूर्ण प्रकरणाविषयी काय वाटतं? तुमची मतं काय आहेत? आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि मुंबई तकला जर आपण नवीन असाल तर Mumbai Tak चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.